हुपरी शहरात प्रौढ साक्षरता अभियान वर्गाला सुरुवात. प्रिन्स जॉस चॅरिटेबल ट्रस्ट हुपरीच्या वतीनं प्रौढ साक्षरता अभियान वर्गाला सुरुवात करण्यात आली. हुपरी शहरामध्ये निरक्षर लोकांच्यासाठी हा वर्ग चालू केलेला असून यातून साक्षरतेचे प्रमाण अधिक वाढले जावे या अनुषंगाने या अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे.
या अभियानाचं उद्घाटन हुपरी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसाद कोळपे तसेच या अभियानाचे अधिकारी शशिकांत वसगडेकर, सतीश कंगणे व अन्यायविरोधी सेवा समितीच्या महाराष्ट्र राज्य अध्यक्षा वैशाली कंगणे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी हुपरी शहरातील सामाजिक कार्यकर्ते मारुती शेवाळे, सुनील माळी, दिग्विजय कोळी, मारुती गिरीबुवा, रमेश कांबळे, प्रवीण सणदे, सागर माळगे, जॉकी माने, प्रियांका माळगे, पूनम माळगे, लता माने, सुजाता चौगुले, कमल जिरगे, अनिता कांबळे, कल्पना कंगणे, द्रौपदा लोखंडे आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.